खरं तर आज या छत्तीसव्या महारष्ट्रराज्य पक्षिमित्र संमेलनामध्ये मला माझं प्रेझेंटेशन मांडण्याची संधी दिली, त्यामुळे मी आयोजकांचे धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. विशेष करून शरद आपटे सरांचं धन्यवाद व्यक्त करू इच्छितो की माझं प्रेझेंटेशन ॲक्च्युली उद्या होतं, पण काही कारणास्तव मला आजच करायचं आहे आणि निघायचं, त्यामुळे त्यांनी आजच मला अपॉर्च्युनिटी दिली. आज आपण इथे एक वेगळं निरीक्षण तुमच्यासमोर मी मांडणार आहात. आतापर्यंत आपण सर्वांनी बघितलं की बऱ्याचशा तज्ज्ञ लोकांनी आपल्यासमोर वेगळे अभ्यास करून डाटा ॲनालिसिस केलं, काही ग्राफ्स मांडले, काही बऱ्याचशा गोष्टी आहे की तांत्रिक त्या तुमच्यासमोर मांडल्या. काही सर्वसामान्य पक्षी मित्रांना काही गोष्टी कळाल्या नाही कळाल्या तो वेगळा भाग, आणि पण आज इथे मी थोडंसं एक सर्वसामान्य एक निरीक्षण मा माझं मांडणार आहे की नक्कीच तुम्हाला ते एक वेगळं इंटरेस्टिंग वाटेल. Charcoal usage in nesting by red muniya. म्हणजे लाल लालमुनिया हा आपल्याला सर्वांना माहितीच आहे की बहुतेक पक्षी निरीक्षकांनी पाहिलं पाहिलेला असेल. पक्षी निरीक्षक बरेचसे फोटोग्राफर त्याचा फोटो घेण्यासाठी खूप प्रयत्न करतात, कारण तो एवढा आकर्षक पक्षी आहे, म्हणजे स्ट्रॉबेरीसारखा दिसणारा, त्यामुळे त्याला बरेच लोक स्ट्रॉबेरी फिंच पण म्हणतात. तर नर हा खूपच आकर्षक दिसतो. तर हा असा हा पक्षी आपल्या घरटं करताना कोळशाचा वापर करतो. लो लोणारी कोळसा आपण ज्याला म्हणतो, चारकोल. लोणारी कोळसा बऱ्याच लोकांना नवीन शब्द असेल. लोणारी लोणारी एक समाज असतो तो की लाकूड जाळून कोळसा तयार करतो आणि त्या कोळशाला विकतो, आणि तो त्याला आपण चारकोल असं म्हणतो किंवा कोळसा किंवा लोणारी कोळसा. आपण गुगलवर सर्च केलं की विक विकिपीडिया आणि सुरुवातीला येते की लोणारी समाज हा मुख्यत्वे करून भुसावळ, जळगाव या परिसरामध्ये दिसतो तो. तर याच परिसरामध्ये मी हे निरीक्षण केलेलं आहे. तर हा लालमुनिया पक्षी आपला कोळसा आपल्या घरट्यामध्ये का ठेवतो, कशासाठी ठेवतो, त्याला त्याचे काय फायदे आहेत, आणि असं कोळसा ठेवण्याचं प्रकरण हे प्रथमच उघडकीस आले का किंवा जगासमोर आलं का, किंवा या सर्वांविषयी आपण याचा उकल करण्याची आपण प्रयत्न या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून करूया. मी असं म्हणणार नाही की हे माझं काही फार मोठं संशोधन आहे, सा माझं एक नियमित पक्षी निरीक्षणातून आलेलं एक एक निरीक्षण आहे.
लाल मुनियाची ओळख आता मी तुम्हाला थोडक्यात सांगितलीच की हा पक्षी मुख्यत्वे ग्रासलँड किंवा झुडपी जंगलांमध्ये आपल्याला दिसतो आणि त्याचं प्रमुख खाद्य गवताचं बी. दोन हजार सातमध्ये दहामध्ये या पक्षाच्या काही घरट्यांचं मी निरीक्षण करताना मला त्याचं ब्रीडिंग सीझन जे आहे ते मुख्यत्वे सप्टे सप्टेंबर ते जानेवारी या कालावधीच मला आढळलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की ब्रीडिंग सीझनमध्ये लाल मुनियाच्या नराला हा आकर्षक रंग प्राप्त होतो, अदरवाईज नॉन ब्रीडिंग सीझनमध्ये तो डल कलरमध्ये दिसतो. आणि पूर्वीच्या काळी त्याला पाळण्यासाठी पिंजऱ्यात ठेवलं जायचं किंवा त्याची ट्रेडिंग पण व्हायची, म्हणून तो केज बर्ड म्हणून पण पॉप्युलर पूर्वी होता. आता ह्या घरटं करण्याची जी जी सवय आहे रेड मुनियाची, तर ते स्क्रब जंगल, ओपन फील्ड्स, ग्रासलँडवरच मुख्यत्वे करून या पक्षाचं आपल्याला घरटं दिसते. आणि माझ्या निरीक्षणातून असं मला दिसलं की मी जे काही चार ते पाच घरट्यांचं निरीक्षण केलं की ते घरटे कुठल्या तरी काटेरी झुडपामध्ये साधारण एक फुट उंचीवर ते ते घरटं असायचं. जमिनीपासून एक फूट उंचीवर ते घरटं करण्याची त्याची सवय आहे. बाकीचे जी मुनी आहेत ते उंचावर आपलं कुठेतरी बाबळीच्या झाडामध्ये किंवा हिवराच्या झुडपामध्ये केलेलं दिसते आपल्याला, पण याचं जमिनीलगत असते ते पण थोडंफार उंचावर, असं त्याची घरटं करण्याची सवय आहे. घरटं बांधताना नर आणि मादी दोघंही त्यांचा सहभाग असतो आणि गवताचे पाते, फांद्या आणि फिदर्स किंवा पिसे यांचा प्रामुख्याने ते वापर करतात. आणि घरटं जे असते ते ग्लोबुलर म्हणजे गोलाकार, लांबट गोलाकार आकाराचं असते ते. जेव्हा या घरट्या खाली घरट्यांचा मी निरीक्षण केलं तर मी काही त्यांचे मापं घेतले तर ते सतरा सेंटीमीटर लांब, अकरा सेंटीमीटर त्याची गोलाई होती, डायमीटर होता आणि साधारण छत्तीस ग्रॅम त्याचं वजन होतं. सिग्निफिकन्स ऑफ नेस्टिंग बिहेवियर, तर याचं घरटं करण्याचा उद्देश किंवा जे असेल तर ते आपल्याला सर्वांना माहिती आहेच की अंड्यांचं प्रोडक्शन, पिल्लांचं संगोपन वगैरे. तर सर्व आपल्याला माहिती की लाल मुनी हा सीड म्हणजे गवताचं बी खाऊन बीज प्रसरणाचं महत्त्वाचं काम करतो.
तर लालमुनिया हा आपल्या घरट्यामध्ये लोणारी कोळशाचा उपयोग करतो हे प्रथमच मला दोन हजार सातमध्ये हे आढळून आलं. आणि मी जेव्हा सर्च केलं सगळीकडे की असा काही ऑब्झर्वेशन आहे का, तर मला बी एन एच एसशी मी कॉन्टॅक्ट केला, इतर काही पक्षीतज्ञांशी कॉन्टॅक्ट केला, तर असं कुठे आढळून आलेलं नाही. आणि हे प्रथमच एक प्रकारे निदर्शनास आलं की लालमुनिया हा कोळशाचा उपयोग आपल्या घरट्यामध्ये करतो. तर त्याचा काय उद्देश असावा हे आपण एक ढोबळमानाने जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता आपल्याला सर्वांना माहिती आहेच की कोळसा हा लोणारी कोळसा जो आहे, काही गृहिणी आपल्या फ्रीजमध्ये पण त्याचा उपयोग करतात, ठेवतात, जेणेकरून दुधाचा वास जो आहे भाजीपाल्याला येतो, भाजीपाल्याचा वास दुधाला येतो, तो येऊ नये म्हणून त्या कोळशाचा वापर बऱ्याचशा गृहिणी करतात. तर कोळसा हा असं एक थर्मल रेग्युलेशनचं काम करतो, त्यासोबत पॅरासाईट प्रिव्हेन्शन आपण असं म्हणू शकतो की जे वेगवेगळे पॅरासाईट आहेत, antimicrobial microbial properties that help prevent to growth parasites and pathogens in the nest, हे वेगवेगळे विषाणूजन्य आजार पण तो दूर करण्याचं काम करतो. आणि विशेष करून तो जी म्हणजे आता नेस्टिंग सीझन आपण बघितलं की सप्टेंबर ते जानेवारी आहे, तर त्या पिरियडमध्येच दव पडणे वगैरे हा प्रकार जास्त असतो. तर तो जे वातावरणातली ह्युमिडिटी आहे, दव आहे, ते शोषून घेण्याचंही काम करतो. आणि मोस्टली मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे पक्ष्यांची विष्ठा जी आहे लालमुनियाच्या, तिचा जो ओडर्स आहे किंवा वास आहे, दुर्गंध आहे, ते शोषून घेण्याचं महत्त्वाचं काम हा लोणारी कोळसा करत असावा, जेणेकरून ते प्रिडेटर्स आहेत, परभक्षी आहेत, साप असेल किंवा इतर लिझार्ड्स असतील, ते अट्रॅक्ट होऊ नये घरट्याकडे. आता लो हा लोणारी कोळसा हा लालमुनिया जंगलामध्ये जिथे काही जंगल जळालेले असेल किंवा काळ्या काटक्या जळालेल्या असतील अशा ठिकाणून तो जमा करतो. काही फोटो मी गुगलवर सर्च केले असता की फोटो मला मिळाले आणि कोळशाजवळ बसलेले मुनियाचे फोटो हे आपल्याला हे मी घेतलेले आहे. तर हा जे माझी रिसर्च नोट होती हे दोन हजार दहामध्ये मी इंडियन बर्ड्समध्ये पब्लिश केली होती. दोन हजार सातमध्ये प्रथमच मला या घरट्यामध्ये लोणारी कोळसा दिसून आला आणि मी जेव्हा खाली घरटं निरीक्षण केलं तेव्हा मला दिसलं की रा कोळसा याच्यामध्ये कसं काय आहे, कोरटे कोळशाचे वेगळे सात आठ पीस तिथे पडलेले होते घरट्यामध्ये, पण ॲक्सिडेंटली हे आलेले आहेत का काय म्हणून मग मी दरवर्षी रेड मुनियाच्या घरटे शोधू लागलो आणि खाली घरट्यांचं निरीक्षण केलं असता दोन हजार सात ते दहामध्ये काही पक्ष्यां आपल्या लाल मुनियाच्या घरट्यामध्ये मला हे लोणारी कोळसे आढळून आले. आपल्याला जे त्याचा ॲडॅप्टिव्ह नेचर जे आहे, म्हणजे त्याने लाल कोळशाचा वापर आपल्या घरट्यामध्ये करून घ्यायला काय काय गोष्टी कारणीभूत आहेत हे आपल्याला अजून रिसर्च करून जाणून घेता येईल किंवा आपल्याला रिसर्च अपॉर्च्युनिटीज आहेत असं मी म्हणू शकेल. अशा प्रकारचं आपल्याला रिसर्च करून अजून काही गोष्टी अज्ञात असतील तर त्या आपल्यासमोर येतील. Conclusion and call of and call to action. तर जे सांगितलं असं की collaboration, research and conservation efforts are needed to protect red munias and nesting habitat of future generation. तर अशा काही गोष्टी करून आपण नक्कीच लाल मुनियाचा अधिवास जाणून घेतला आणि संवर्धनासाठी प्रयत्न आपल्याला किती गरजेचं आहे हे लक्षात येईल. तर धन्यवाद. मी थोडक्यात हे मांडलं आणि आपण ऐकून घेतलं.